रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर घावट खून प्रकरणी आरोपींना 4 दिवस पोलीस कोठडी. जयसिंगपूर घावट खून प्रकरणी चौघा आरोपींना सोमवारी जयसिंगपूर येथील न्यायालयासमोर उभं केलं असता 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
मुलाच्या वाढदिवसाची पार्टी करताना उदगाव तालुका शिरोळ येथे जॅकवेल जवळ लखन सुरेश घावट उर्फ बागडी, वयवर्ष 35, राहणार मच्छी मार्केट परिसर, जयसिंगपूर याचे डोक्यात दगड ठेचून निर्घृण खून झाल्याची घटना रविवारी दुपारी घडली होती. या प्रकरणी जयसिंगपूर पोलिसांनी अक्षय राजू माने, वयवर्ष 24, संकेत रामचंद्र हंबर, वयवर्ष 37, अमीन केसरसिंग रजपूत, वयवर्ष 25, अमित महादेव सांगावकर, वयवर्ष 40, सर्व राहणार जयसिंगपूर यांना रविवारी रात्री अटक केली होती. सोमवारी जयसिंगपूर येथील न्यायालयासमोर उभं केलं असता 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या खून प्रकरणात प्रथमेश उर्फ गोट्या हनुमंत पवार व अरविंद माळी, दोघे राहणार जयसिंगपूर, हे दोघे अद्याप फरार असून जयसिंगपूर पोलीस यांच्या शोधात आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.